सालाबादप्रमाणे शारदीय नवरात्रोत्सव 2025ची तयारी पूर्णपणे सुरू आहे. येत्या 22 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत संपूर्ण 11 दिवस हा महोत्सव चालणार आहे. महालक्ष्मी अंबाबाई मंदिरातील स्वच्छतेच्या आणि रंगरंगोटीच्या कामाला अंतिम स्वरूप येत आहे. त्याचबरोबर आपण भाविकांच्या दृष्टीनं दर्शनरांग कशी राहील, त्यामध्ये पाण्याची सोय, आरोग्याची सोय अशा विविध सोयींची व्यवस्थित नियोजन पाहणी करत आहे. त्याचबरोबर आपल्या मंदिरातून 3 वेळा आई अंबाबाईची पालखी बाहेर पडते. प्रथम पंचमीला टेंबलाई येथे येते. इथं महालक्ष्मी अंबाबाई आणि टेंबलाईची भेट या मंदिरात होते आणि त्यानंतर या सदरेवर ही पालखी विराजमान होते आणि इथून परत महालक्ष्मी मंदिरमध्ये जाते. त्यानंतर अष्टमीला नगर प्रदक्षिणा होते आणि त्यानंतर दसऱ्याला सीमोल्लंघनासाठी पालखी बाहेर पडते. या सर्व पालख्यांचं नियोजन आणि सर्व ठिकाणांची पाहणी, आपल्या टेंबलाई मंदिरातील नवरात्राची पाहणी, त्याचबरोबर महालक्ष्मी मंदिरातून भाविकांना ज्या ज्या सुविधा आपल्याला देता येतील त्याची सगळे नियोजन सुरू आहे. ह्यावेळी आपण पहिल्यांदाच AIचा चांगल्या पद्धतीनं वापर करण्याचं ठरवलं आहे. AIच्या माध्यमातून आपण IIT Bhopal यांच्या सहकार्यानं आपण फेस कॅप्चर कॅमेरे लावून पोलिसांकडचा जेवढा चांगला डाटा आपल्याला आरोपींचा किंवा संशयित लोकांचा मिळू शकेल तर तो आपण त्यांना डिटेक्ट करून त्यांना गर्दीतून बाजूला करण्यासाठी वापर करू शकतो. किंवा गर्दीचं नियोजन करताना ज्या ठिकाणी जास्त गर्दी झालेली आहे हे AIच्या माध्यमातून आपल्याला दिसून येईल की बाबा ह्या ठिकाणी 1000च लोकांची कपॅसिटी असताना 2000पेक्षा जास्त लोक आहेत, तर ती नियोजन करून कशी आपल्याला व्यवस्थित लावता येईल. त्याचबरोबर दर्शन रांगेत प्रवेश करणारा व्यक्ती त्याला एकदा फेस डिटेक्ट केल्यानंतर तो गाभाऱ्यात देवीपर्यंत किती वेळात पोचतो, येताना कुठल्या ठिकाणी त्याला वेळ लागतो, म्हणजे शेतकरी संघाच्या मंडपामध्ये, पूर्व मंडपामध्ये, मध्य मंडपामध्ये किंवा मंदिरात आल्यावर किती वेळात तो पुढं सरकतो किंवा रांग किती वेळ रेंगाळती आणि तिथं आपल्याला काय नियोजनाची आवश्यकता आहे हे सगळं आपण त्या माध्यमातून बघू शकतो. आणि हा चांगला वापर आपण षष्टीच्या यात्रेत ज्योतिबावर केला होता, त्यामुळे आपण आता नवरात्र उत्सवामध्ये हा प्रयोग करून लोकांना जास्तीत जास्त व्यवस्थित दर्शन सुविधा कशी देता येईल यासाठी प्रयत्नशील आहे. ज्योतिबा मंदिरातील नवरात्रोत्सवाची सुरुवात सोमवारी पाकाळणीनं होते आणि पाकाळणीला मंदिर स्वच्छ झाल्यानंतर मंदिरातील सर्व विधी उपचार होऊन 22 तारखेला नवरात्राची सुरुवात तिथेसुद्धा होणार आहे. त्या दृष्टीनं तिथले पण नियोजनाचं सगळं व्यवस्थित हे करण्याचं सुरू आहे. आणि येणाऱ्या ह्या शारदीय नवरात्रोत्सवामध्ये भाविकांनी स्वयंशिस्तीने चांगल्या पद्धतीने दर्शनाचा लाभ घ्यावा अशीच त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. प्लॅस्टिकचा वापर शक्यतो टाळावा. आपण मंदिरामध्ये प्लॅस्टिकला बंदी घातलेली आहे, त्यामुळं भाविकांना आवाहन करतो की आपण मंदिराकडे येताना प्लॅस्टिकचा वापर टाळावा. त्याचबरोबर पारंपरिक पोशाखावर भर द्यावा, त्यासाठी पण आवाहन केलेलं आहे. आणि स्वयंशिस्तीनं चांगल्या पद्धतीनं दर्शन घ्यावं आणि आपल्यासाठी नवरात्रोत्सवाची सज्जता करण्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती सदैव तत्पर आहे. सर्वांना नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.